Bol Parkhad या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. तर आज मेढा नगरपंचायतीची जी 17 प्रभागांसाठी सोडत आहे ती जाहीर झाली असून पंचायत समिती मेढा येथे 8 ऑक्टोबर 2025 सोमवार या रोजी सोडत जाहीर झाली. यावेळी मेढा नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी आणि जिल्हा पुरवठा शाखा अधिकारी हे ते उपस्थित होते. आणि 17 प्रभागांसाठीची पुढील जी यादी आहे ती आपण तुम्हाला सांगणार आहोत. याआधी आपण मेढा नगरपंचायतच्या थेट जनतेतून नगराध्यक्ष याचीसुद्धा सोडत जाहीर झाली आहे. खुला प्रवर्ग महिलासाठी जी आरक्षण आहे ते पडलेलं आहे. आणि आता जे 17 प्रभागांचं जे आरक्षण आहे ते आपण बघूयात. प्रभाग क्रमांक 1मध्ये अनुसूचित जाती, प्रभाग क्रमांक 2 अनुसूचित जाती महिला, प्रभाग क्रमांक 3 अनुसूचित जमाती महिला, प्रभाग क्रमांक 4 सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 5 सर्वसाधारण महिला, 6 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 7 सर्वसाधारण, 8 सर्वसाधारण महिला, 9 सर्वसाधारण, 10 नागरिकांचा मागास प्रवर्ग, 11 सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 12 सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 13 नागरिकांचा मागास प्रवर्ग, प्रभाग क्रमांक 14 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, प्रभाग क्रमांक 15 सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 16 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि प्रभाग क्रमांक 17 हे सर्वसाधारण. अशा पद्धतीनं हे जे आहे जे मेढा नगरपंचायतीची जी सोडत आहे आज जाहीर झाली असून 17 प्रभागांची ती या पद्धतीने होती. तर अशाच पुढील नगरपंचायतीच्या अनुषंगाने वेगवेगळ्या प्रतिक्रिया आणि काही गोष्टी आपण लवकरच बोल परखडवर आणणार आहोत. तरी सर्व प्रेक्षकांनी आपला चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.